नमस्कार.
नमस्कार.
मेरा अकेले का आवाज आप सबके ऊपर भारी है, एक बार चेक करते हैं. नमस्कार, जय आरसीएम.
नमस्कार. जय आरसीएम.
सभी साथी से निवेदन है, मोबाइल अगर चालू रहेगा अभी भी तो एक घंटे के लिए साइलेंट मोड के ऊपर रखना है. किसी का चालू है क्या? पक्का? तो आज की मीटिंग की शुरुआत नितेश सर ने की, उनके लिए एक बार जोरदार तालियां होनी चाहिए. देखो, यहाँ पे आके बात करना वही बड़ी बात है. स्टेज का जो डेयरिंग है ना, जिस जिसने स्टेज का ताबा लिया उसने इतिहास रचा है, बराबर कि नहीं? तो आपको जब भी बोला जाएगा तभी आपको स्टेज के ऊपर आना है. उनको मैं अभी बोला, तुरंत वो आ गए. उसके बाद इस बिजनेस का जो प्लान है वो महक पवार मैडम ने दिया, उनके लिए एक बार जोरदार तालियां होनी चाहिए. देखो, लीडर यही से ही रेडी हो जाएंगे, यानी आपको अगर लीडर होना है ना तो आपको आपके एरिया से ही लीडरशिप खड़ी होगी. आपको बड़े लेवल पे या बड़े स्टेज के ऊपर डायरेक्ट कोई नहीं बुलाएगा कि आप यहाँ के यहाँ पे आके प्लान करो, यहाँ पे आके मीटिंग स्टार्ट करो. यहाँ से जो कर सकते हैं ना, वो आगे जाके बड़े लेवल पे भी कर सकते हैं. अभी जो प्लान बताया आपको सबको समझ में आया? मॅडम, तुम्हाला प्लान समजलंय?
हां, समज
मग तुमची सुरुवात ह्या बिझनेसला कधी होईल, आज की उद्या?
सांगेन मी.
नाही बघा, त्यांना त्यांना सांगणार किंवा मला सांगणार?
मागे सर्वांना हा मागे घेतले मी product वगैरे वापरले, आवडले, म्हणजे तेल वगैरे, खाण्याचं तेल आहे ना, ते आवडले.
हा, ते एक एक ॲज अ कस्टमर म्हणून तुम्ही घेतलेत, पण तुम्हाला ऑथराईज ह्या सिस्टम मध्ये जर फायदे घ्यायचे असतील ना, जे आता मॅडमने सांगितले, बरोबर?
हा, कस्टमर म्हणून. हो.
पहिल्यांदा जेव्हा आता आपण प्लान तुम्ही देणार सगळे लोक, तेव्हा थोडीशी बाहेरची जी परिस्थिती आहे ना, ती काय आहे की मार्केट आता कसं चालतो.
हं.
आपण डायरेक्ट सेलिंग मध्ये आहोत, पण मार्केटमध्ये सिस्टम कशी आहे की एक कंपनी आहे, बरोबर? ती वस्तू कितीला बनवते? शंभर रुपयाला, बरोबर?
हं.
आपण कोण आहोत? कस्टमर. कस्टमरचा अर्थ काय? कष्ट करून मरणारी व्यक्ती, कारण सगळ्या शेवटी वस्तू आपल्या हातामध्ये येतात, बरोबर? ही शंभरची वस्तू आपल्याकडे कितीला होते? दोनशेला होते. आता बघा, कंपनी वस्तू बनवते, आपण डायरेक्ट कंपनीकडे घ्यायला जातो का वस्तू?
नाही.
तर नाही. आपण कुठून घेतो? जवळच्या एका रिटेलरच्या दुकानातून, बरोबर?
मागे.
आता हा रिटेलर काय वस्तू घरी बनवतो का?
हं.
नाही बनवत. रिटेलर कुठून घेतात?
कंपनी.
होलसेलर, बरोबर? हे घरी बनवतात का?
नाही.
नाही. हे कुठून घेतात? डिस्ट्रीब्युटर, बरोबर?
हो.
आता हे घरी बनवतात का? नाही. पुढे सी एफ एन एजंट, हा मोठा एजंट असतो, तर हे पण घरी बनवत नाही.
वस्तू कंपनी काय करते, शंभर रुपयाला बनवते, पण हे जे मिडलमॅन आहेत ना, ह्या लोकांमध्ये सत्तर टक्के कमिशन वाटलं जातं. किती? आता ह्या प्रत्येकाने पैसा लावलेला आहे, त्याच्यामुळे त्याचा बेनिफिट ते लोक घेणार.
बरोबर.
म्हणजे ही वस्तू कितीला होते? शंभर रुपयाला वस्तू बनली, ह्या लोकांमध्ये सत्तर टक्के म्हणजे एकशे सत्तरला झाली. आणि तीस टक्के खर्च कुठे होतो? ॲडव्हर्टाईज.
ॲडव्हर्टाईज.
आता बघा, ॲडव्हर्टाईज ज्या टीव्हीला येतात त्या खऱ्या असतात का? पूर्ण खोटे असतात, बरोबर की नाही? कोणाला आहे का म्हणजे खरे आहेत का असं वाटतो का? बघा, फेअर अँड लवलीची ॲडव्हर्टाईज देतात, काय सांगतात? सात आठवड्यामध्ये गोरा होणार. कोण गोरा होतं का? मागे मी एकदा सांगितलं, गोरा माणूस तेव्हाच होतो जेव्हा माणसाकडे पैसा येतो. तुम्ही चालत असणार तर तुम्ही उन्हामध्ये फिरणार, तुम्ही गोरे होणार नाही. तुम्ही बाईकवरती फिरणार तर तुम्ही गोरे होणार. तुम्ही एसी गाडीमध्ये आलेत, राहणं एसी घरामध्ये आले की तुम्ही ऑटोमॅटिकली गोरा होणार. म्हणजे पैसा आले तर तुम्ही गोरा होणार. फेअर अँड लवली होऊन लावून कोणी गोरा होणार नाही. लक्स साबणाची ॲडव्हर्टाईज ऐश्वर्या करते, ती काय सांगते? मेरे गोरेपन का राज लक्स. मला सांगा, तिच्या कुत्र्याला जो साबण ती वापरते ना, ती साडेसातशे रुपयाचा अमेरिकेतून मागवते, पण ती स्वतः लक्स लावत असेल का? फक्त पब्लिकला ते मूर्ख बनवलं जातं, बरोबर? तर ह्याच्यामुळे आहे ना बघा, हा पार्ट पहिला लोकांच्या लक्षात आणायचा जेव्हा आपण प्लान प्रेझेंट करतो तेव्हा, कारण लोक इकडे आहेत ना, तुम्ही डायरेक्ट जर आपण आपला कन्सेप्ट त्यांना सांगणार तर त्यांच्या लक्षात येणार नाही. पहिले इथे आणायचं, नंतर मग आपला प्लान सांगायचा, बरोबर? बघा मॅडम, ह्या बिझनेसला सुरुवात केलीत तर तुम्हाला काय बेनिफिट होते ते पुढे सांगणार आहे, पण सुरुवात करणं गरजेचं आहे. आता तुम्ही माणिक मॅडम product घेताय, ॲज अ कस्टमर म्हणून घेताय, बरोबर?
बरोबर.
ऑथोराइज तुमची जॉईनिंग नाही है.
नाही.
आपको मैडम प्लान समझ में आया?
हाँ.
आपकी शुरुआत कभी हो, हो जाएगी?
प्लान देखेंगे आगे का, आगे का देखेंगे.
हाँ, लेकिन जो प्लान बेसिक ज्वाइनिंग होने के लिए जो चाहिए ना, वो आपको यहाँ पे बताया गया था.
हाँ.
यानी क्या, आपको आप जो यहाँ से खरीदारी कर रहे हैं वो छोड़ के भी आरसीएम बिजनेस की शॉप से खरीदारी करना है, तभी आपको बेनिफिट क्या क्या मिलेगा? डिस्काउंट भी मिलेगा, कमीशन भी मिलेगा, product फ्री भी मिलेंगे, बराबर, कॉम्पिटिटिव बिल वगैरह वो सारी चीज़ें है. लेकिन अगर कोई भी छोटे बच्चों को हम पूछेंगे कि ये टोमेटो केचप है, ये मार्केट की दुकान में मिलता है पच्चीस में, बराबर, और यहाँ में यहाँ पे मिलता है बीस रुपए में, तो कहाँ से लेंगे?
हम्म. इधर से, यहाँ से.
इधर से लेंगे ना. तो बस यही यही फर्क है, बाकी कुछ नहीं. ज्वाइनिंग करने के लिए आपको यही एक कारण है.
कोई भी चीज़ महंगी मिले तो थोड़े कोई लेने वाला है. तो आपको सबसे पहले क्या करना है, इस बिजनेस को शुरुआत करना है. डॉक्यूमेंट सेफ सर के माध्यम से है ना, उनको डॉक्यूमेंट भेजो आप और यहाँ से खरीदारी करो.
हाँ.
दो दो हजार के आगे कितनी भी खरीदारी करो. तुम्ही पण मॅडम सुरुवात करून घ्या, बरोबर. तर आता बघा, बेसिक प्लॅन आपला इथे झालेला आहे, मॅडम सांगितलंय. पुढे काय काय फायदे आपल्याला मिळतात. तुमचं सांगते वेळी आहे ना कॉन्फिडन्स पाहिजे. तुम्ही जर कॉन्फिडन्स सांगितलं नाही तर लोक मग तुम्हाला एक्सेप्ट नाही करणार, बरोबर. पहिलं माध्यम काय आहे बघा, ह्या बिझनेसमध्ये आहे ना साडेचार ते पाच करोड लोक आता जॉईनिंग आहेत, बरोबर. पण त्याच्यातली पंचवीस ते तीस लाख लोक इन्कम घेतात. आरसीएमचं नाव भरपूर लोकांना माहिती आहे, पण त्याच्यातली ठराविक लोक इन्कम घेतात. तर त्याने काय वेगळं केलं, तर ती सिस्टम तुम्हाला सांगणार मी. तुम्हाला बघा, खरेदी करणं ही तुम्हाला कितीची करायची आहे. तुम्हाला ह्या बिझनेसमधून जर लाखो रुपये कमवायचे आहेत तर तुम्हाला पहिल्यांदा दहा हजारची खरेदी करून तुम्हाला डिस्प्लेवर ओपन करायचं आहे. कितीची खरेदी करून? दहा हजारची खरेदी करून तुम्हाला तुमच्या घरी एक डिस्प्ले ओपन करायचा, त्याच्यामध्ये सगळे product लावायचे. जसा एक रॅक आहे, बरोबर. तिथून तुमचा बिझनेस स्टार्ट होणार. मला सांगा, तुम्ही आत्ता पण मार्केटमधून सामान घेताय दोन ते तीन हजाराचा, तो सामान कुठे जातोय? तुमच्या डब्यामध्ये सगळे जातोय आणि तो खाऊन मोकळा होतोय. मग तुम्ही त्याच्यातून बिझनेस करू शकता का? तुम्हाला जर बिझनेस करायचा आहे तर तुमच्या घरामध्ये वस्तू आहे ना, डिस्प्ले झाल्या पाहिजे. तुमचा एक समोर कपाट असेल किंवा टेबल असेल, त्या टेबलावरती, जसा हा टेबल आहे, इथे product पाहिजे लावलेले. तुमच्या घरामध्ये आलेली व्यक्ती ती तुम्हाला विचारणार की हे काय आहे, हे product कसले आहेत, तर तुम्हाला मग ते सांगण्यासाठी कारण तयार होतो किंवा हे product आरसीएमचे आहेत, मी हा बिझनेस करतोय, तर इथून काय काय फायदे आहेत ते तुम्ही नंतर त्यांना सांगू शकता. पण सांग विचारण्यासाठी काय ते कारण तर पाहिजे. आता तुम्ही product घरी नेता दोन तीन हजाराचे, तुमच्या डब्यामध्ये वेगळे जातात ते, इथे कोण वाकून बघायला येणार आहे का किंवा ह्यांनी डब्यामध्ये काय ठेवलंय ते? मग तुम्हाला पहिल्यांदा बघा, तुम्हाला कुठलाही बिझनेस करायचा असेल, मार्केटमध्ये साधी वडापावची गाडी लावायची असेल ना, तर तिथे पन्नास हजार ते एक लाख रुपये खर्च आहे की नाही मला सांगा. तिथे सकाळी आठ वाजल्यापासून संध्याकाळी सात वाजेपर्यंत थांबायला लागतो की नाही लागतो की नाही मला सांगा, बरोबर की नाही? पण इथे तुम्हाला आहे ना दहा हजारची खरेदी करून तुम्हाला दिवसभर थांबण्याची गरज नाही. तो एक डिस्प्ले एक माध्यम आहे आपला बिझनेस स्टार्टअप घेण्यासाठी, बरोबर. बघा, तर इथे तुम्हाला पहिल्यांदा हे काम करायचं आहे आणि तुम्हाला शंभर टक्के वस्तू खरेदी करायची आहे.
आजही तुम्ही काही लोक शंभर टक्के खरेदी क- वरती आले नाही आहेत. म्हणजे तुमचे जे ड्रेस कोड आहे, बरोबर, घरातल्या ज्या वस्तू आहेत ह्या शंभर टक्के तुम्ही अजून चेंज केल्या नाहीत. तुम्हाला काय करायचं, जेव्हा तुम्ही जॉईन होता ना तेव्हा लेडीजने एक साडी घेणं गरजेचं आहे, जेंट्सनी दोन ड्रेस कोड घेणं गरजेचं आहे. बघा तुम्हाला फॅक्ट सांगतो, जिथपर्यंत तुम्ही हे चेंजेस करत नाही ना तिथपर्यंत तुम्ही टेक्निकल पोहोचूच शकत नाही. तुम्ही आत्ता जे मेहनत करता तेव्हा तुम्हाला समजतं किती पुढे. आता मला सांगा, आम्ही टेक्निकलला पोहोचलो म्हणजे आम्हाला काय अलगद टेक्निकल फील्ड ठेवलेली होती का अशी? हा या तुम्हाला टेक्निकल फील्ड ठेवलेली आहे, ठेवलेली होती का? तुम्ही जे कष्ट क- आता करताय ते आम्ही पण केलेले आहेत ना, तेव्हा तुम आमची लेवल आली ना. मग तुम्हाला पहिल्यांदा हे चेंजेस करणं गरजेचं आहे. शंभर टक्के वरती येणं गरजेचं आहे. बघा तुम्ही किती जरी आतून बोललेत की आम्ही शंभर टक्के आहे, पण वरच्याचं लक्ष आहे ना शंभर टक्के आहेत की नाही ते, बरोबर की नाही? मग ते चेंजेस पहिले करा. हा पहिला काम करायचा आहे. सगळे करायला तयार आहेत?
हो.
हात वरती करायचा आहे. मॅडम तुम्ही तयार नाही? घाबरू नका. बघा बघा जिथे रिस्क असते ना तिथे सक्सेस फिक्स असते. तुम्ही थोडीशी दहा हजारची रिस्क घेतलीत ना तर तुमची सक्सेस फिक्स आहे. ह्याच्यासाठी घाबरू नका. दहा हजार म्हणजे ही अमाऊंट काही मोठी नाही. आपल्यावर कुठलाही प्रसंग झाला ना तर आपण इमिजिएटली पैसे तयार करतो, बरोबर की नाही? बघा ज्यांना पैसा कमवायचा आहे, मोठा पैसा आणि सगळी स्वप्न पूर्ण करायची आहेत, त्यांनी हे दहा हजार खरेदी. आणि दुसरी गोष्ट, डायमंड क्लब हा आता आपल्याला पुढच्या महिन्यापासून एक तारखेला करायचा आहे. किती तारखेला?
एक.
आणि आता ज्यांचं राहिलेलं आहे त्यांनी दहा तारखेच्या आतमध्ये कंप्लीट करायचं आहे. मला सांगा, तुम्ही आहात बरोबर, तुमचा डायमंड क्लब जर एक तारखेला झाला ना तर पाच हजार पीव्ही तुमचे झाले, तुमचा कॉन्फिडन्स वाढणार आणि तुम्ही मोकळे झाल्यामुळे आहे ना तुम्ही लोकांकडून दीड हजार पीव्ही अडीच हजार पीव्ही करायला मोकळे झालेत. आता होतं काय, तुमचीच पाच हजार पीव्ही व्हायला महिन्याची तीस तारीख येते, मग तुम्ही टीम कडून काय करून घेणार? करून घेऊ शकता का? त्याच्यामुळे बिझनेस स्लो चाललेला आहे. तर इथे बघा, तुमचे एक तारखेला झाले पाच हजार, पुढच्या महिन्यामध्ये एक जरी केलं ना डायमंड क्लब कोणाचा, तर एक तारखेला पण तुमचे दहा हजार पीव्ही होते आणि ही संख्या वाढत जाईल. इथून तुमचा बिझनेस एक तारखेला लॉक होणार. आज समजा पाच हजार आहे, पुढे एक जरी डायमंड क्लब वाढला, एक तारखेला झाला पुढच्या दहा हजार झाला, वीस हजार, म्हणजे एक तारखेला बिझनेस तुमचा पन्नास हजार, एक लाख असं लॉक होत जाईल. आता एक तारीख झाली की आमचा बिझनेस एक लाखाच्या वरती असतो. याचं कारण काय, आम्ही सगळ्या लोकांना एक तारखेला डायमंड क्लब वरती आणलेले. ठीक आहे. बघा, हा पहिलं काम आहे खरेदी करणं, मोठी इन्कम आणि ड्रीम स्वप्न करण्यासाठी. दुसरं काम आहे विक्री करणं.
बघा, विक्री करणं म्हणजे काय, आपल्याला काय असं म्हणजे जसं फेरीवाले फिरतात तसं फिरायचं नाही. विक्री करण्याचे माध्यम आता आपल्याकडे आहेत. एकतर आपल्याकडे ऑनलाईन सिस्टम चालू झालेली आहे. तुम्ही एखाद्या व्यक्तीला आपल्या ॲप्समधून फोटो दाखवून ऑर्डर घेऊन त्यांना ऑनलाईन माल तुम्ही कुठेही पाठवू शकता मुंबई ठिकाणी, बरोबर. दुसरं आहे, तुम्ही व्हॉट्सअपला टेस्ट जर हे product जे आपले आहेत डिस्प्ले केलेत त्याच्यातून विक्री करू शकता. होम टू होम एखाद्याच्या व्यक्तीच्या घरी जाऊन तुम्ही product सगळे दाखवून सेलिंग करू शकता. आणि विक्री करणं हा जो माध्यम आहे ना, हाच तुम्हाला अमीर बनवू शकतो. आणि तुम्हाला ह्या बिझनेसमध्ये चालण्यासाठी आहे ना आणि टिकण्यासाठी हा माध्यम तुम्हाला पकडणं गरजेचं आहे. पहिला माध्यम काय, खरेदी करणं, बरोबर. खरेदी केली तर product विकू शकता ना. मग तुम्हाला विक्री बघा, आता आपण विकायला लाजतो, बरोबर की नाही? काही लोकांना वाटते की काय विकायचं. मला सांगा, अमिताभ बच्चन आहेत, त्यांचं पस्तीस हजार करोडचं साम्राज्य आहे. कितीचं? पस्तीस हजार करोड. आज ती व्यक्ती विकते की नाही विकते? त्यांच्या टीव्हीला तुम्ही ॲडव्हर्टाईज बघता, बरोबर की नाही? ते विकण्याचं काम आहे त्यांचं. त्यांचा मुलगा ॲडव्हर्टाईज करतो आयडिया सिम कार्डची, त्यांची मिसेस ॲडव्हर्टाईज करते, सून ॲडव्हर्टाईज करते. मग मला सांगा, एवढा मोठा साम्राज्य असून ती लोक आज विकतात, तर आपल्याला विकायला नको? आपण त्यांच्याशी मोठा आहात का? आपला सर्वसामान्य माणूस ह्याच्यामुळेच पाठी राहिले आहे, त्यांना विकायला लाज वाटते. आज तुम्ही दापोलीमध्ये बघितलेत, मोठे मोठे जे बिझनेसमॅन आहेत किंवा दुकानदार आहेत, ते काय करतात? विकण्याचं काम करतात ना,
हम्म.
म्हणून ते मोठे आहेत. पण आपण महिन्याला बघायला गेलो तर हे दहा हजारचे product विकायला दम येतो तुम्हाला. दहा हजारचे product विकता विकता नाकी नऊ येतात, मग तुम्ही पुढे मोठा बिझनेस कसा करणार? तर विक्री हा माध्यम जो आहे हा तुम्हाला आता इमिजिएट पकडणं गरजेचं आहे. बघा, ह्याची ताकद सांगतो तुम्हाला. तुम्ही सेल्फ जरी सेल केलात ना स्वतः, आता महिन्याला समजा तुम्ही आता दहा हजारचे product सेल केलेत एका महिन्यामध्ये, पुढच्या महिन्यामध्ये ह्याच्यामध्ये जास्त नाही दोन हजारची वाढ केली तर बारा हजार सेलिंग झाली. अशी पुढे वाढ करत करत आहे ना, जो तुम्हाला बिझनेस कव्हर करायचा आहे सेकंड लेगला, तो तुम्ही स्वतः पण करू शकता ना. कशाला लोक पाहिजे तुमच्याकडे जास्त, कशाला टीम पाहिजे? एका महिन्याला दोन हजार product एक्स्ट्रा सेल करू शकता ना, तिथून सेलिंग वाढवा तुम्ही. तुमच्यामध्ये जेवढी क्षमता आहे, जेवढी ताकद आहे, तेवढी तुमची ताकद वाढवली पाहिजे. तुम्ही काय करताय, जास्तीत जास्त डायमंड क्लब दहा हजारच्या खरेदी पण जाताय आणि थांबताय. मग दर महिन्याला जर तेवढंच केलं तुमची ग्रोथच नाही होत आहे.
बरोबर की नाही? तर ग्रोथ होणं गरजेचं आहे. आणि तिसरा पार्ट आहे नेटवर्क. बघा, तुम्हाला आयुष्यातली सगळी स्वप्न पूर्ण करायची असतील तर तुम्हाला नेटवर्क करणं गरजेचं आहे. नेटवर्क म्हणजे काय? ग्राहकांचं संघटन. बघा, आज जे मोठे मोठे उद्योगपती आहेत, टाटा, बाटा, बिर्ला, अंबानी, हे ह्याने नेटवर्क तयार केलेलं आहे. आपण जर एकटे नोकरी केली किंवा आपल्या घरातले चार लोकांनी नोकरी केली तरी पगार किती येऊ शकतो? हार्डली एक लाख, दोन लाख, तीन लाख, चार लाख, बरोबर की नाही? त्याच्यावरती कधी जाऊ शकतो का आपण? मग त्याच्यामधून तुम्हाला जर एक करोडची कार घ्यायची आहे किंवा पन्नास लाखाचा बंगला बांधायचा आहे तर हे होऊ शकतं का? तुमची स्वप्न आयुष्यभर नाही पूर्ण होणार. मग त्याच्यासाठी काय करायला लागेल तुम्हाला? नेटवर्क. नेटवर्क म्हणजे काय? ग्राहक संघटन. आता हे कसं आहे तुम्हाला उदाहरण सांगतो. B S N L mobile company माहिती आहे? इंडिया, जिओ, बरोबर? बघा, ह्या काय आहेत? मोबाईल कंपन्या आहेत. आता ह्याने काय केलं, ह्यांच्याकडे करोड रुपये आहेत म्हणून ह्याने काय केलं, टावर उभे केले, वायर सप्लाय सगळं ह्याने तयार केलं मार्केट. किती वर्षापूर्वी? वीस वर्षापूर्वी. किती वर्षापूर्वी? वीस. आज यांचे कस्टमर आहेत ना, जिओने बघा स्कीम आणलेली, फ्रीमध्ये सिम कार्ड, सत्तर करोड कस्टमर आहे त्यांचे, आयडियाचे चाळीस करोड आणि बी एस एन चे पंचवीस करोड. म्हणजे ह्याने काय केलं, स्वतःचा नेटवर्क तयार केला आणि ह्या नेटवर्कमधूनच करोडोचे इन्कम घेतात. बघा, सत्तर करोड लोकांनी आहे ना एक दोनशे चाळीसचा रिचार्ज मारला, एका रिचार्ज पाठी तीन रुपये गेले. मग किती रुपये गेले, गेले अंबानीच्या घरी? दोनशे दहा करोड. किती करोड?
दोनशे दहा.
मग ही ताकद आहे ना, ही नेटवर्कमुळे तयार झालेली आहे. पण आपलं काय होतंय, आपण जेव्हा लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो किंवा लोकांना जेव्हा हा कन्सेप्ट सांगतो तेव्हा आपला दम निघतो. कारण काय, आपण पोचतो कमी लोकांकडे आणि आपली लिस्ट कमी लोकांची असते. बघा, आज ह्याने स्वतःची पिढ्यानपिढीची इन्कम सेट करून ठेवलेली आहे. म्हणजे ह्यांना लाईफ टाईम आता पैसा येणार, आपल्याला येणार आहे का? कारण आपण काय केलंय, नेटवर्क तयार केलेलं नाही आहे. मग हे नेटवर्क कसं तयार करायचं? बघा, जसा या लोकांनी केलं तसं आपल्याकडे आपल्या कंपनीने काय केलंय, ही तुमची जी I D आता जी आपण बोलतोय ही एक मोठी ताकद आहे. तुम्ही त्याचं महत्व अजून समजलेच नाही. ही तुमची सुरुवात झाली काष्टे मॅडम ना, तुमची सुरुवात झाली बरोबर.
हम्म.
तुम्ही किती लोकांना बिझनेस सांगितल्यात?
नाही अजून सांगितलं.
सांगितलं.
दोन लोकांना सांगितलं.
अजून सांगितलंच नाही, बरोबर? मग मला सांगा, जॉईनिंग होऊन किती दिवस झाले?
आता महिना झाला असेल.
महिना झाला, बरोबर? आता तुमच्या ओळखीची आणि तुमच्या मोबाईलमध्ये किती लोकांची नाव आहेत?
भरपूर आहे.
भरपूर आहेत, बरोबर? तुमच्या सगळे ओळखीचे लोक आहेत. मग त्या लोकांना आहे ना हा कन्सेप्ट तुम्हाला सांगणं गरजेचं आहे. आता इमिजिएट आजच्याच मध्ये लिस्ट काढून घ्यायची तुमच्या ओळखीच्या लोकांची आणि त्या लोकांना ह्या कन्सेप्टबद्दल माहिती देऊन सिनियरना घेऊन प्लान चालू करायचे. ठीक आहे. बघा याची ताकद काय बघा. आता तुम्ही जॉईन झाले, बरोबर?
हो.
तुम्हाला काय करायचं आहे, शंभर लोकांची लिस्ट काढायची. किती लोकांची?
शंभर.
ओळखीच्या शंभर लोकांची लिस्ट काढायची आणि त्यांना हा कन्सेप्ट सांगायचा आहे. सुरुवातीला एका महिन्यामध्ये ही दोन लोक, किती लोक?
दोन.
दोन,
दोन लोक तुम्हाला आणायची आहेत. आता ही दोन लोक आली तर ह्यांची पण ओळख आहे ना मार्केटमध्ये. आता समजा ही व्यक्ती आहे तुमच्या गावातली, तर ह्यांची ओळख पण आहे ना वाकवलीमध्ये किंवा दापोलीमध्ये. म्हणजे ह्याची ताकद काय बघा, पहिल्या महिन्यामध्ये दोन लोक येणार आपल्या सिस्टममध्ये, दुसऱ्या महिन्यामध्ये किती येणार? चार, तिसऱ्या महिन्यामध्ये आठ, चौथ्या महिन्यामध्ये, पाचव्या महिन्यामध्ये, सहाव्या महिन्यामध्ये, जोरात बोला, सात, पुढच्या महिन्यात,
आठ, सोळा, बत्तीस, चौसष्ट, च एकशे अठ्ठावीस, दोनशे छप्पन,
त्याच्या पुढच्या, त्याच्या पुढच्या,
पाचशे दहा
त्याच्या पुढे.
एक हजार चोवीस,
एक हजार चोवीस
म्हणजे हा ही ताकद कोण समजतच नाही, त्याच्यामुळे तुमच्या जॉईनिंग येत नाही. पुढे
दोन हजार अठ्ठेचाळीस,
दोन हजार एकावन्न
पुढे
पाच हजार शहाण्णव.
इथं समजलं मला, तुमच्या जॉईनिंग नाही येण्याचं कारण हे आहे, तुम्ही हे लोकांना समजवत नाही आकडे. बघा एक वर्षामध्ये आहे ना टोटल जर आकडा बघायला आपण गेलो तर कितीची किती लोक ह्या आपल्या नेटवर्कमध्ये येतात? किती लोक?
आठ हजार.
आठ हजार,
आठ हजार लोक येतात. किती?
आठ हजार,
आठ हजार लोक. आता तुमची सुरुवात इथे झालेली होती, तुम्ही मॅडम खरेदी केलीत, बरोबर? तुम्हाला या खरेदीचे product मिळाले. समजा तुम्ही दोन हजार खरेदी केली, दोन हजार product मिळाले तुम्हाला, तुमची इन्व्हेस्टमेंट इथे किती झाली?
हो.
झिरो झिरो
झिरो.
किती झाली?
झिरो.
झिरो, बरोबर की नाही? जे पैसे दिले त्याच्या वस्तू मिळाल्या, मग तुमची इन्व्हेस्टमेंट किती झाली? झिरो. आता तुमच्या टीममध्ये तुम्ही जर सुरुवात केली लोकांना सांगण्याची, तर येणाऱ्या एक वर्षामध्ये तुमच्या टीममध्ये किती लोक येणार?
आठ हजार.
आठ हजार. आणि आठ हजार लोकांनी ही दोन हजारची खरेदी केली तर तुमचा बिझनेस किती होणार? एक करोड
करोड साठ
सात.
साठ लाखाचा.
लाख, एक करोड साठ लाख,
कितीचा? एक करोड साठ लाखाचा. आणि ह्या टर्न ओव्हरला तुम्हाला महिन्याला इन्कम मिळेल किती? दोन लाख. किती रुपये?
दोन.
दोन लाख.
हम्म.
दोन लाख रुपये. आता मला सांगा, जर आपल्याला दोन लाख रुपये येणार असतील तर आपल्याला लोकांना सांगायला पाहिजे की नको हा बिझनेस,
सांगायला पाहिजे.
बरोबर? कधी तुमच्या खानदानामध्ये कोणी दोन लाख रुपये इन्कम घेतले का महिन्याला?
बिझनेसमध्ये आहे तर तुम्हाला आता आळस झटकणं गरजेचं आहे की नाही? आणि जी लिस्ट आहे त्या लिस्टला लवकर तुम्ही आता चालू करा, प्लान चालू करा, थांबू नका. बघा आयुष्यामध्ये लक्षात ठेवा, गेलेली वेळ आणि गेलेली माणसं ही कधी परत येत नाही. आता समजा तुमच्या लिस्टमध्ये माणसं आहेत, ही तुमची लोक आहेत, बरोबर? ही व्यक्ती तुम्ही जर ह्या व्यक्तीला बिझनेस सांगितलंच नाही, जर मेहक मॅडमने येऊन ह्या व्यक्तीला बिझनेस सांगितला तर ही व्यक्ती कोणाच्या टीममध्ये गेली? मेहक मॅडमच्या टीममध्ये गेली. मग ते तुमचा नातेवाईक असू दे, तुमचा भाऊ असू दे, बरोबर की नाही? मग मला सांगा, ही गेलेली व्यक्ती तुमच्याकडे पुन्हा येणार आहे का? मग मी काय सांगितलं, गेलेली गेलेला माणूस आणि गेलेली वेळ ही आयुष्यामध्ये कधीच परत येत नाही. तुम्ही आयुष्यामध्ये पैसा कमवू शकता, पण ह्या दोन गोष्टी कधी कमवू शकत नाही. ठीक आहे? तर आता अजिबात थांबायचं नाही, प्लान स्टार्ट करा. जिथे जिथे तुम्हाला बघा घरातून बॅग उचलून बाहेर पडायचं, अजिबात थांबू नका. जिथपर्यंत टेक्निकल येत नाही ना तिथपर्यंत तुम्ही आराम अजिबात करू नका. त्याच्यानंतर आहे ना तुम्ही आराम करा, पैसा तुमच्या पाठी असेल. आता तुम्हाला पळायचं आहे, नंतर पैसा तुमच्या पाठीवर पडणार. हे पॉईंट लक्षात आलं? आता बघा, दोन लाख रुपये ह्या बिझनेस मधून तुमची महिन्याची इन्कम येणार. आता मार्केटमध्ये आहे ना बरेचसे लोक आहेत, मोठे मोठे बिझनेसमॅन आहेत, डॉक्टर आहेत, वकील आहेत, भरपूर लोक आहेत जे आज महिन्याला लाखो रुपये कमवतात. पण त्यांच्या इन्कममध्ये आणि आपल्या इन्कममध्ये फरक काय, तर आपल्या ह्या इन्कममध्ये आहे ना सिक्युरिटी आहे, म्हणजे सुरक्षा आहे.
अस्सलाम
आज एक डॉक्टर व्यक्ती आहे, इथे कोण डॉक्टर नाही ना कोण?
अस्सलाम वालेकुम.
ना.
बघा, एक डॉक्टर आहेत,
हा, आता यायला ना, मीटिंग चालू आहे.
हे महिन्याला पाच लाख रुपये इन्कम घेतात.
सर पण आलेले आहेत.
किती?
मीटिंग चालू आहे, सर पण आलेले आहेत.
पाच लाख.
आता यायला लागले ना.
देव ना करो हे डॉक्टर उद्या रस्त्याने जाताना यांचं ऍक्सिडेंटली काय झाले, हे जगातून निघून गेले, तर पुढच्या महिन्यात पाच लाख रुपये येतील काय ना?
बापरे. चालेल चालेल.
नाही.
नाही येणार. म्हणजे काय, यांची इन्कम सिक्युअर नाही, सुरक्षित नाही.
काय तब्येत बेस आहे ना?
पण हीच घटना जर आपल्या बाबतीत झाली तर आपली इन्कम सुरक्षित कशी आहे, तर आपल्या खाली आहे ना हा आठ हजार लोकांचा नेटवर्क आहे.
हा. आवाज नाही येत तुमचा.
किती लोकांचा?
आठ हजार.
देव न करो ही व्यक्ती जगातून निघून गेली, यांच्या खाली आठ हजार लोकांचा नेटवर्क आहे, तर आठ हजार लोक चहा प्यायची बंद होतील का?
हॅलो. हां, बोला. मध्ये
नाही.
आंघोळ व्हायची बंद होतील? सगळ्या गोष्टी चालू राहणार. आणि ही लोक जी खरेदी करतील ना त्याचा टर्नओव्हर ह्या व्यक्तीला मिळणार आणि ह्यांची इन्कम रेग्युलर चालू राहणार. आता हे आम्ही कोरोनामध्ये बघितलं. कोरोनामध्ये माझा किराणाचं दुकान बंद होता, पण आरसीएमची इन्कम चालू होती.
याचं कारण काय, आपला बिझनेस जो आहे ना हा लास्टच्या स्टेपला म्हणजे लास्टपर्यंत लोकांना पहिल्यांदा खाणेपिणे हे गरजा भागवायला लागते. त्याच्यानंतरच्या सोना वगैरे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना, ज्या हौसेच्या गोष्टी ह्या नंतरच्या आहेत. पण पहिलं काय येणार, साबण येणार, चहा येणार, बिस्किट येणार, मसाले येणार, तेल, ह्या सगळ्या गोष्टी येणार. म्हणजे आपला बिझनेस जो हा लाईफ टाईम चालणारा बिझनेस आहे, बरोबर आहे? तर करायला पाहिजे की नको नक्की?
Yes.
Yes.
किती लोकांना वाटतो? ताट आज होती का ताट? हा, ओके, एकदा जोरदार टाळ्या होत्या.